पाथर्डी, मिरवणे आणि उमरोली या गावामधील रस्त्याच्या श्रेयवादावरून आमदार भास्कर जाधव यांनी ग्रामस्थांसह रास्ता रोको आंदोलन केलंय. गुहागर विजापूर मार्गावरील गुडे फाटा येथे हजारो ग्रामस्थांसह भास्कर जाधव रस्त्यावर उतरले होते. आरोप प्रत्यारोप करताना आमदार भास्कर जाधव यांची माजी आमदार विनय नातू यांच्यासह उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्यावर खालच्या पातळीवर टीका केली गेली आहे. मुक, बहिरं आणि मंदबुद्धीचं काम करणार आहेत का? तसेच भास्कर जाधव यांनी अशा प्रकारची टीका भाजपच्या विनय नातू यांच्यावर केली आहे. देवेंद्र फडणवीस यांचा टरबुजा म्हणून उल्लेख भास्कर जाधव यांच्याकडून करण्यात आला होता.
इथं ही लोक आलेत रस्ता रोकायला, काय कोणाला तुम्ही थांबवणार आहात का? परवाच्या दिवशी त्या देवखेरकीच्या रस्त्यामध्ये आपण नवीन रस्ता केला, पहिल्या पावसामध्ये थोडा चिखल झाला, ही भाजपाची ही साठी फिरणारी उंडगी ढोरं त्या दिवशी रस्त्यावरून रस्ता रोको करायला लागले. आज का नाही करत रस्ता रोको? का करत का नाही? दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस यांचे नेते देवेंद्र फडणवीस हे राज्याचे मुख्यमंत्री होते. या मंदबुद्धीच्या माणसांनी एक रुपया तरी आणला काय विकासाला या भागामध्ये? सिंगल रुपया नाही आणला. आज त्यांना निवडणुका जवळ आल्या आहेत, हरकत नाही, पण खोटं सांगायचं काम सुभाष मोहिते करायला लागलेत. आपण लोकांना जाऊन तिथं चार चार वेळा सांगितलं, तुम्हालाही मी सांगितलं की जा त्यांच्या घरी, त्यांचं सरकार आहे, तुमचं जर जनतेचं काम जर ते करत असतील तर तुम्ही त्यांना मतं द्या, मला देऊ नका म्हणून मी स्वतःहून सांगितलं. आणि हे त्यांच्या पक्षाचे लोक पण होते, सांगितलं की नव्हतं सांगितलं. पण हे मुक, हे मौन, हे बहिरं, हे मंदबुद्धीचं काम करणार आहे काय? काम करणार आहे? मी स्वतः सांगितलं. आज जाऊन खोटं सांगायचं की मी केला पीडब्ल्यू डी वर्ग केला, आपण ते असं केलं, आपण ते तसं केलं, सगळी पत्र आणि पत्र घेऊन आलो आहे. या सुभाष मोहितेना त्यांच्या लोकांचं शिष्टमंडळ मी पाठवलं, त्यावेळेला मी सांगितलं होतं की त्यांची सत्ता आहे, ते रस्ता करत असतील तर त्यांना सहकार्य करा, माझा काही विरोध नाही. त्यांना जर पैसे देत नसतील तर तुम्ही या तीन गावांना मिळून सत्ता त्यांची आहे, मी विरोधी पक्षाचा आमदार आहे, पंधरा पाच चार दिवसाच्या आतमध्ये मी तुम्हाला तीस लाख रुपये देतो. त्यांनी एक रुपया दिला नाही, मी.